सहकार्याचा महामेरू या संपादित चरित्र पुस्तकाचा प्रकाशन सोहळा संपन्न. जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण विभागातील सहाय्यक प्रशासन अधिकारी सुभाष कराडे यांच्या जीवनावरील संपादित चरित्र पुस्तकाचा प्रकाशन सोहळा जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते झाला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, समर्थ शेवाळे, अशोक कडूस, रामकृष्ण कर्डिले, सुरेश पाटेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण विभागातील सहाय्यक प्रशासन अधिकारी सुभाष कराडे यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त तसेच जिल्हा परिषदेचे कर्मचारी भाऊसाहेब काळे, राजू शेलार, अरुणा वळवी, भाऊसाहेब पडोळे, अलका बनसोडे, नंदा मधुकरकर यांच्या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्त गौरव सोहळा नुकताच पार पडला. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते झाला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके, समर्थ शेवाळे, अशोक कडूस, रामकृष्ण कर्डिले, सुरेश पाटेकर, रोहिदास कर्डिले, मधु मगर, अभय गट, विकास साळुंके, रजनी जाधव, कल्पना झोडगे, कल्पना शिंदे, वैशाली साळुंके, अशोक कदम, संजय कडूस, संतोष पालवे, कैलास भडके, मनोज चोभे, रवींद्र मांडे, सुनील सरोदे, डॉक्टर दिनेश क्षीरसागर, आबासाहेब घोडके, सुनीता कदम, राजू जमदाडे, सुभाष मस्के, राजेंद्र मस्के, सचिन कोतकर, सचिन वाघ, सचिन दुसुंगे, सागर कर्डिले, नितीन साठे, राजू गायकवाड, भीमराज साठे, शिवराज शिवाजी साठे, गोरख वारुळे, महेश दाणे, संतोष कर्डिले, विजू कर्डिले, सोपानराव मुळे, मल्हारी कचरे, राजेंद्र थोरात, गणेश मोटे, बाळासाहेब राऊत, बाबासाहेब राऊत तसेच जिल्हा परिषदेचे कर्मचारी, सेवानिवृत्त झालेल्या सर्वांचे आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रमंडळी ही शुभेच्छा देण्यासाठी खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतामध्ये कराळे यांचा जीवनपट सहकार्याचा महामेरू या पुस्तकाद्वारे जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाची नक्कीच प्रेरणा मिळेल. कराळे यांनी आपल्या सेवेत परिचय या पदापासून ते परिचर या पदापासून काम करून आपले कर्तृत्व सिद्ध केले. विविध पदांवर काम करत असताना त्यांची ग्रामीण भागातील जनतेशी नाळ जुळली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष यांच्याकडे स्वीय सहाय्यक म्हणूनही त्यांनी उत्तमरित्या जबाबदारी पार पडली. जिल्हा परिषदेमध्ये अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी यांच्याशी प्रभावीपणे समन्वय साधून मदतीचे काम त्यांनी केले. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची कामधेनू समजली जाणारी जिल्हा परिषद कर्मचारी सोसायटीच्या जी दिमागदार भव्य अशी इमारत आपण पाहत आहोत, त्या इमारतीच्या उभारणीमध्ये सिंहाचा वाटा हा कराळेंचा आहे. सहकार्याचा महामेरू या पुस्तकाचे संपादक प्राध्यापक गणेश भगत हे असून गणराज प्रकाशन हे प्रकाशक आहेत. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्धव काळापहाड यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.